धन्य धन्य शिवाजी शूर आ हे हे धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर बाजुनी बाणी दुष्ट मुघलास, बाजुनी बाणी दुष्ट मुघलास, बाजुनी बाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास, जी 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 जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास, जी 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 जी.
चला नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Narayan Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण त्या दिवशी गेलेलो शिवशंभू सामाजिक कला क्रीडा मंडळ फोंडाघाट. सो तिकडे आपण गेलेलो आणि तिकडे खूप काही असे ब्लॉग्स होते जे ब्लॉग मी सगळेच एकदम टाकले नाही, कारण की खूप काही काही असं युनिक काही काही नवीन होतं. जसं त्यातलं आपण मल्लखांब लहान मुलांचे मैदानी खेळ होते, मल्लखांब राठीकाठी. सो ते जे म्हणजे बिडवाडी उंबरणे या गावातले ते त्यांनी पण मस्तपैकी असं राठीकाठी वगैरे आणि मल्लखांब वगैरे मस्त असं पोज वगैरे आणि मल्लखांब वगैरे खेळ असे मस्त असे त्यांनी खेळ खेळलेले आहेत. ते पण तुमका काल व्हिडिओ येत होता, तो तुम्ही अजून व्हिडिओ बघितला नसेल ना तर नक्की नक्की तो व्हिडिओ बघा. तुम्ही केतन चव्हाण म्हणून एक मुलगा त्यांना पोवाडा गायलेला शिवाजी महाराजांच्यावरती आणि अनएक्सेप्टेड आपण तिथे होतो. सो म्हटलं तुम्हाला तो एक 5-6 मिनटाचा पोवाडा तो त्यांना मस्तपैकी असं पोवाडो गायलेलं होतं, तो मग शूट केलेलं होतं. पण त्या काय होता तो टाईम स्लॉट खूप जास्त वाटत होता दोन भागामध्ये, सो त्याच्यामुळे तो टाकण्यात तिकडे भेटला नाही. पण मी त्याला सांगितलं की टाकणार नक्की. सो आपण आता तो टाकला आहोत. सो आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही तो पोवाडा ऐकणारच. तो पोवाडो कसं वाटलं नक्की सांगा. आणि आपल्या अक्षयला त्याका साथ दिल्याने त्यांनी पण अनएक्सेप्टेड साईड आणि पहिल्यांदाच पोवाडो त्यांनी पण पहिल्यांदाच पोवाडो वाजवला आणि तो पण एक अनएक्सेप्टेड पण आणि अचानक वाजवले पण मस्त असं वाजवलं नाही. आणि मस्त विकास त्यांची दोघांची जुगलबंदी दोघांच्या एकत्रितपणे मस्त असं पोवाडो झालेलो आहे. तो पोवाडो कसं वाटलं नक्की सांगा. शिवाजी महाराजांच्याच वरती आहे. तर चेतन चव्हाणने मस्तपैकी असं पोवाडो करा. तुमका पोवाडो कसं वाटलं नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. अजूनपर्यंत मागा तर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो चला तर जाऊया आपण व्हिडिओकडे.
नमस्कार, मी केतन निलेश चव्हाण, गाव कोळोशी. आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक छोटासा पोवाडा सादर करणार आहे. मला माझा पोवाडा सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्या मंडळाचे आभार मानतो आणि माझ्या पोवाड्याला सुरुवात करतो. धन्य धन्य शिवाजी शूर आ हे हे धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर बाजुनी बाणी दुष्ट मुघलास, बाजुनी भारी दुष्ट मुघलास, बाजूनी भारी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती, आदि नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, पोषुनी वर द्यावा कवनास, केतन शाहीर गातो इतिहास जी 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 जी, केतन शाहीर गातो इतिहास जी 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 जी, केतन शाहीर गातो इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाई माऊली, तिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं शिवबाला घडवला, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीला पाजलं, म्हणून शिवाजी राजा जन्माला आले. वयाच्या अवघ्या 16 वर्षी राजाला तोरणाला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे कंटकावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती हलगार जी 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 जी, असा शूर छत्रपती हलगार जी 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 जी, असा शूर छत्रपती हलगार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं तपकात मांडलेला पैजेचा उडा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि असं म्हणत खान निघाला. तो कसा म्हणाल? केसरी गुहे समीप मद्द हत्ती चालला, मद्द हत्ती चालला, मद्द हत्ती चालला, खान चालला पुढे अफाट सैन्य मागुती, अफाट सैन्य मागुती, अफाट सैन्य मागुती, उंट हत्ती पालख्यांची रांग लांब लांबती, रांग लांब लांबती, धूळ धाळ ही निघे स्वतंत्रता मिळायला, स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला. धूळ धाळ ही निघे स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला, स्वतंत्रता गिळायला. आणि स्वराज्य गिळायला आलेल्या या टोळधारीनं काय केलं? हाहाकार माजविला देवाच्या स्थळी, हाहाकार माजविला देवाच्या स्थळी, हाहाकार माजविला देवाच्या स्थळी, हाहाकार माजविला देवाच्या स्थळी. श्वापात बळी हाती येईल त्या वळी, करे ठार त्याचे पतुल, करे ठार त्याचे पुतुल, करे ठार त्याचे पुतुल. मन शिवभाषण भेटला जी जी र जी र जी जी, मन शिवभाषण भेटला जी जी र जी र जी जी, मन शिवभाषण भेटला जी जी र जी र जी जी. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली कुठं? प्रतापगडाच्या पायथ्याशी. पण आता खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला धरणार कधी? पण इकडे गडावरती मासाहेब जिजाऊ ते जगदंबेकडे साकडं करतायत की देई स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे रे करू धाव हा केला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. आणि त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी माझं बाळ जात आहे जगदंबे, त्याला यश दे, यश दे, यश दे. अखेर ठरल्याप्रमाणे शिवाजीराजे शामियानाच्या दारापाशी आले. मग राजाची आणि त्या खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटानता अभिमानाला, वाराच्या क्यारीत त्यानं केला, काठीवर घाव घातला. राजानं डाव वळखला, वजन केलं केलं वाराला, फाडी दे त्याच्या उदराला, कोथळ बाहेर काढला, दगा दिया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी जी, सोडी प्राणाला जी जी जी, दगा दिया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी जी, सोडी प्राणाला जी जी जी, दगा दिया म्हणून खान तो सोडी जी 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 जी. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच पटकाला शुभावरती वार करण्याला रोखून हात उचलला. जीवा मला होता बाजूला, सपकून वार त्यानं केला, हात तुटून पडला बाजूला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी जी. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी जी. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी जी जी. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी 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 जी. केतन निलेश चव्हाण शाहीर आ ए. केतन निलेश चव्हाण शाहीर पोळोशी कर गुरु मम कर निलाक्षी चव्हाण ज्ञान देणार, निलाक्षी चव्हाण ज्ञान देणार, निलाक्षी चव्हाण ज्ञान देणार. पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी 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 जी. म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी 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 जी. म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी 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 जी. अहो राजे हो जिर राजे जी जी, अहो राजे हो जिर राजे जी जी, अहो राजे हो जिर राजे जी जी. प्रदीपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साहोष्णु शिवशेषामुद्र भद्राय राजते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर युद्धरीती धुरंधर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी. धन्यवाद.
आणि मस्तपैकी शिवाजी महाराजांचं पोवाडा ऐकून मन प्रसन्न झाला, तुमचं मन प्रसन्न झाला असत. आणि या मुलासाठी एकदम मस्तपैकी असं त्यांना पोवाडा करा, त्याच्यासाठी तुम्ही शेअर नक्की नक्की करा त्याच्या ह्याने. सो त्याचा पण त्याला पण बरं वाटेल. सो नक्की शेअर करायचे व्हिडिओ, त्याचा हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा तुम्हाला काय जे वाटत असेल ते. आणि सबस्क्राईब जर मला अजून करायचं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या ब्लॉगवरती, आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. सो ते तुमका मी स्वतः नाही, त्यासाठी मला सबस्क्राईब करा. आणि नक्की जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केला नसाल तर बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.
त्याच्यामध्ये जाऊन ऑल करा. सो बेल आयकॉन प्रेस करून त्याच्यामध्ये ऑल जाऊन सिलेक्ट करा, जेणेकरून तुमका माझे जे व्हिडिओ जेव्हा पडणार तेव्हा पटकन तुमका त्याची नोटिफिकेशन भेटून जातं. नक्की नक्की ता करा, जेणेकरून तुमका माझे व्हिडिओज भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.